मॅडम, एक महिला म्हणून कोणाला निवडून देणार, कोण वाटतंय नगरसेवक झाला पाहिजे म्हणून?
महिला म्हणून आमच्या वार्डात पंधरा पंधरा वार्ड क्रमांक पंधरामध्ये बनसालीताई या निश्चितच येतील, कारण तेव्हा त्यांना कधीही पण आपल्या अडचणी सांगितल्या तर त्या तत्पर म्हणजे टाइम is मनी प्रमाणे त्या हजर असतात आणि त्या हजर राहून अगदी चौकशी करून ताबडतोब म्हणजे वेळ काहीच न घालता त्या आमच्या पूर्ण ज्या सांगितल्या त्या समस्या त्या पण त्या पूर्ण करतात. आणि वेळोवेळी त्या आम्हाला एवढं सहकार्य करतात की कुठलीही गोष्ट आम्ही त्यांना सांगितली, आमचा हा लाईट गेलेला आहे बुवा, या नालीचं पाणी नाही चाललेलं आहे, इथे खूप कचरा आहे, याचा त्रास होऊन राहिला, त्याचा त्रास होऊन राहिला, तर त्या जास्तीत जास्त एक घंट्याच्या आत तत्पर इथे या ठिकाणी येऊन त्या पूर्ण आमच्या समस्या निगडीत करतात, सोडवतात आणि आम्हाला परत प्रोत्साहन पण देतात की आणखीन तुमचे काही प्रॉब्लेम असतील समजा तर ते आम्हाला सांगा, आम्ही तत्पर येऊन तुमचे जे प्रॉब्लेम आहे ते आम्ही सोडू शकत.
सोडव. बिलकुल.
इतक्या त्या उदार दया अंतःकरणाच्या आमच्या बनसालेताई आहेत, त्या निश्चितच निवडून येतील अशी मी स्वतः खात्री सांगते व आमच्या वार्डात त्या येतीलच हे मी आव्हान देते अगदी.
हम्म. बिलकुल. महिलांना काही सांगू इच्छिता की महिलांनी सुद्धा त्यांच्यासोबत असायला पाहिजे?
आता कसं सगळ्यांचे विचार वेगवेगळे असतात, त्याच्यामुळे आपण काही सांगू शकत नाही, पण तरी पण आमच्या ज्या वार्ड क्रमांक पंधरा मध्ये आहे त्या महिला पण बनसाली ताईकडनंच आहे, त्या निश्चित येतीलच ही अपेक्षा धरून आपण पुढील वाटचालीला सुरुवात करू.
बिलकुल. बिलकुल, नक्कीच. खूप खूप धन्यवाद ma'am.
Thank you, thank you so much.